वीणा पवार यांचे प्रमोशन सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त पदावर. राज्याच्या नगरविकास विभागाने अतिरिक्त आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे ऑर्डर काढले असून त्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त रवी पवार यांची पुणे महानगरपालिका येथे उपायुक्त पदावर बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर सोलापुरातच असलेल्या वीणा पवार यांची नियुक्ती झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासन अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या वीणा पवार यांना प्रमोशनने सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. सध्या या पदावर कार्यरत असलेले रवी पवार यांची पुणे महानगरपालिकेत बदली झाल्याने हे पद रिक्त झाले होते. त्या जागी वीणा पवार रुजू होणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या वीणा पवार यांनी यापूर्वी करमाळा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी म्हणून काम करताना महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे. त्यानंतर त्या जिल्हा नगर प्रशासन कार्यालयात प्रशासन अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयातून निघालेल्या आदेशानुसार त्यांची सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी बदली करण्यात आली आहे.